श्री धुळदेव यात्रा कमिटी निंजक पिंपरी व हनुमान यात्रा कमिटी ग्रामस्थ ग्रामपंचायत निंजक पिंपरी यांच्या वतीने श्री धुळदेव केसरी 2024च्या कुस्तीचे आयोजन केले गेले. या कुस्तीच्या मैदानासाठी बक्षीस क्रमांक 1साठी रुपये 1,51,000 रुपयाचे रोख पारितोषिक उद्योजक, समाजसेवक तसेच मोहोळ तालुका विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्याकडून देण्यात आले. सध्या मोहोळ तालुका राजू खरे यांना कर्तृत्व आणि दातृत्व या नावानेही लोक आता ओळखू लागले आहेत. कारण क्षेत्र कुठलेही असो, त्या ठिकाणी पहिलं नाव समोर येत आहे ते म्हणजे राजू खरे. या कुस्तीच्या माध्यमातून राजू खरे प्रथमतः पुढाकार घेत असल्याचे दिसून येत आहे. निंजक पिंपरी या गावात कुस्तीच्या आखाड्यात दाखल होताच हलगीच्या तालावर कुस्ती वस्ताद मंडळी व पंच कमिटी यांना राजू खरे यांना जंगी स्वागत करत सत्कारही करण्यात आला. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामन तात्या बनपट्टे यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच गावातील सरपंचसह ग्रामपंचायत सदस्य यांनीही राजू खरे यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी आपल्या गावावर कशा पद्धतीने अन्याय झाला याचा पाढा वाचत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. तर राजू खरे यांनी आपल्या शैलीत मोहोळ तालुक्याचे जनतेच्या माध्यमातून हुकुमशाहीचे राजवट मुळापासून उखडून फेकण्यात येणार असल्याचे बोलले गेले. धन्यवाद.
फुलचंदरावांनी मला काही कामं सुचवली होती. त्यातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी 20 कोटी रुपयाचा निधी दिला आणि मग त्या प्रत्येक गावाला थोडं थोडं काहीतरी आपण द्यावं आणि मोहोळ तालुक्यातल्या राजकीय व्यवस्थेला बळी पडलेली जी गावं होती, ज्या इथल्या 40-50 वर्ष सत्ता असणाऱ्या निजामी पाटलांनी जाणीवपूर्वक त्या गावावरती कुठल्याही पद्धतीचा निधी दिला नव्हता, अशी बेगमपूर असेल, वडदेगाव असेल, येवती असेल, वरकुटे असेल, औंढी असेल, नजीक पिंपरी असेल, रामहिंगणी असेल, कोळेगाव असेल, अशा अनेक जवळजवळ 20-25 गावाला किमान 20 ते 25 कोटी रुपयाचा निधी हा पायाभूत सुविधासाठी, रस्त्यासाठी मी दिला. आणि आचारसंहिता संपल्यानंतर ना मी एवढंच आश्वासन देतो की बाळासाहेब, आपण वामनरावाचे मित्र आहात. माझं लहानपण मोठं आणि आज जवळजवळ मी 48 वर्षाचा झालो. मी कसा आहे वामनराव तुम्हाला सांगतील, अख्खं पंढरपूर सांगत, त्यांच्याच घरात लहानाचा मोठा झालो. आयुष्यामध्ये कधी खोटं बोलणं आपल्याला जमलं नाही, खोटं बोलणं आपल्या रक्तात नाही. आज मोहोळ तालुक्यामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा दुष्काळ पडलेला आहे. आज नागनाथाची यात्रा आहे आणि मोहोळमधल्या मुली ज्या बाहेरगावी गेलेल्या आहेत, त्या जर आईवडिलाला फोन करून सांगतायत की आम्हाला यात्रेला यायचं आहे, तर त्यांच्या आईवडील सांगतायत की पाण्याची भीषण टंचाई आहे, 8-8 दिवस इकडं पाणी मिळत नाही. आणि काहीतरी महिलांनी असं सांगितलं की संडासला सुद्धा पाणी नाही, म्हणून आम्हाला रस्त्यावर जावं लागतं. अशा पद्धतीचा भीषण असे पाण्याची टंचाई ही मोहोळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून मोहोळ शहरामध्ये. मग 50 वर्षे ज्यांच्या घरामध्ये सत्ता होती, ज्यांचे बाप आमदार होते, ज्यांची पोरं आमदार झाली, आता गेटकेन 3-3 वेळेला आमदार केलं, यांचं हे अपयश आहे. आणि म्हणून प्रत्येक ग्रामीण भागातल्या माझ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे की यावेळची जी निवडणूक आहे ही 1985ला जसा बाबुराव वानगरकरचा पराभव केला होता, त्याच धर्तीवरती 2024ची पुनरावृत्ती होईल. आणि मोहोळ तालुक्यामध्ये मी ज्यावेळेला आज 10 टँकर जवळजवळ आज आपण या ग्रामीण भागामध्ये दिलेले आहेत, त्यात मोहोळ शहरासाठी आपण 4 टँकर दिलेले आहेत. कुठलाही माणूस पाण्यापासून वंचित राहता कामा नये. आज महिला जवळजवळ प्रत्येक 20-20 हजार लिटरचे टँकर आणलेले आहेत आणि बाळासाहेब जवळजवळ 8 लाख लिटर पाणी आज मी या तालुक्यामध्ये देतो.